जेवणामध्ये सोडा जास्त होता म्हणून माझं पोट बिघडलं, ही तक्रार नेहमीच असते, त्यातल्या त्यात हॉटेलमध्ये खाऊन आल्यानंतर माझ्या पेशंट्सची. पण मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. सोडामुळे पोट बिघडत नाही, कारण जेव्हा सोडा वापरला जातो तो खूप कमी प्रमाणामध्ये सोडा वापरलेला असतो. सोड्याचे दोन प्रकार असतात, बेकिंग सोडा एक असतो, बेकिंग पावडर असतं. ह्याच्यामध्ये मुळात काय, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरमध्ये सोडा म्हणजे फक्त सोडियम बायकार्बोनेट, सोडा बायकार्ब असतं. सोडा बायकार्ब जेव्हा ॲसिडबरोबर मिक्स होते तर त्याच्यातनं एक हवा निघते कार्बन डायऑक्साईडची, आणि जो काय बॅटर असतो किंवा जे काही पीठ जे तिंबलेलं असतं ते इडलीसाठी, डोसासाठी, कुकीजसाठी किंवा ब्रेडसाठी, तर ते जे कार्बन डायऑक्साईड आत जनरेट होतं त्याला हीट द्यावं लागतं आधी खाली गरम केल्यानंतर किंवा बाहेरच्या हवामानामध्ये एक्सपोज केल्यानंतर आपण बघतो इडलीचं पीठ हे असं वर उठतं, त्याचं कारण आतल्या बाजूला कार्बन डायऑक्साईड गॅस तयार होत असते आणि त्याच्यामुळं ते बॅटर वर येतं. तर त्याच्यामध्ये हवा भरत असल्यामुळे लोकांना वाटतं की जेव्हा मी तसलं काहीतरी खाल्लं की माझ्या पोटामध्ये सुद्धा हवा भरते आणि पोट बिघडतं. पोट बिघडण्याचं कारण हे सोडा नाही. पोट बिघडायचं कारण म्हणजे कित्येक वेळा ते हॉटेलमध्ये अस्वच्छता किंवा तुम्ही ट्रान्स फॅट्स असलेले जास्त तळलेले पदार्थ खाल्लेले असता, मसालेदार फूड असतं आणि गरजेपेक्षा जास्त ओव्हर इटिंग झालेलं असतं, जास्त खाल्लेलं असल्यामुळे पोट बिघडत असतं. कधी कधी मायलार्ड रिॲक्शनसाठी म्हणून तळलेले पकोडा किंवा अशा गोष्टींसाठी थोडाफार प्रमाणामध्ये एक छोटासा चिमूटभर सोडा वापरलेला असतो. जर तुम्ही प्रोटीन रिच फूड मागवलात, जसं चणा, राजमा वगैरे, तर त्याच्यावरचा जो प्रोटीनचा जो पेक्टिन लेअर आहे तो फोडण्यासाठी सुद्धा एक चिमूटभर सोडा वापरलेला असतो. त्याच्याने कधीही पोट बिघडत नाही. त्यामुळे ती गैरसमज लोकांच्या मनात असेल तर ते दूर व्हावे. सोडा हे इतर कामासाठी सुद्धा कित्येक वेळा वापरलं जातं, जसे फ्रीज क्लीन करणे किंवा जे फळं असतात, भाज्या असतात त्याच्यावर पेस्टिसाइड्स जे मारलेले असतात, ॲसिडिक पेस्टिसाइड्स, तर त्याच्यावर हे स्प्रे मारलेलं असलं तर ते स्प्रे क्लीन करण्यासाठी किंवा काचेचे वस्तू, इव्हन ऑर्नामेंट्स किंवा ज्वेलरीसुद्धा क्लीन करण्यासाठी या सोडाचा वापर होतो. त्यामुळे मनात जर गैरसमज असेल की बेकिंग सोडामुळे पोट बिघडतं तर ती गैरसमज चुकीचं आहे. ते एक साधा सोडा बायकार्ब नावाचा अल्कलाईन वस्तू आहे, ॲसिडबरोबर मिक्स झालं की त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड जनरेट होऊन ते खाल्लेलं जे बॅटर आहे ते फुगून येतं. नमस्कार.